Martand hotel, D P road, Hadapsar. नमस्कार, आज आपण आलेलो आहे D P road Hadapsar Martand या हॉटेलमध्ये जेवण करायला. दिसते का मार्तंड? मार्तंड हॉटेल कौलारूमध्ये बनवलेलं जुन्या पद्धतीचं हॉटेल आहे. जुन्या पद्धत पण स्टाईल नवी. मस्तपैकी रोस्टिंग पापड चा आनंद घेताना श्रेय. छान आहे पापड, छान आहे. मला देतो थोडा? देतो. अरे बापरे, सगळंच मला.
पप्पा आपकी है.
हा.
आपकी पप्पा.
हम्म बर, ओकेच. हां, घ्या. श्रेय कुठं आला? हो, दाखव दाखव. हम्म. हॉटेलला आला जेवाय. हां, दे, खावा म्हणून खावा. हां हां हं, द्या सगळं मला. हं, तू पण खा. हं, तू पण खा. या जेवायला. हां हां, द्या. आज hotel Martand, D P road, Hadapsar, Pune. मस्त जेवणाचा बेत.
रोस्टिंग पापड. या जेवायला.
काका तुझी सोय काका.
श्री, आपली मटण थाळी आली बघ. बोल ना. हे बघ, बघायचे. ये इकडे श्री. मस्तपैकी मटण थाळी आपली रेडी झालेली आहे. हम्म
तुझी जाऊन जाऊन
हम्म त्यांचं यायचं बाकी आहे, पण आपण करावं का चालू? श्री लिंबू पापडमध्ये पिळतो. मटण थाळीत काय काय द्यावं? आळणी, मटण खिमा, वजडी फ्राय, गुलाबजामुन.
कुठे आहे वजडी बघ.
काय आहे? वजडी फ्राय, सुकं गुलाबजामुन, सलाड, बाजरीची भाकर,
सेल्फी घ्या ना.
मटण मसाल्यातला आणि रस्सा. एकदम ओकेच. करू का मग सुरुवात?
आम्ही जाऊन खातो.
हां श्री, खाऊ का आता मी?
जाऊन खातो.
खाऊ मी?
पण मी खाऊ जामून.
हा खा घ्या मग.
पप्पा मी ना खातो.
हां खा, जामून खातो.
काका जाऊन खाऊ का?
हं, खातो जामून. धर. हं, खा. श्रीला जामून दिले आता.
आता मी पाणी
आता करतो चालू जेवण. केलं का चालू केलं?
नको नको नको.
नको नको आता राहू.
काका
काय
बटर नान,
हे? हे चिकन टिक्का मसाला ना, लय आवडते का?
चिकन टिक्का.
आवडते.
नाही.
हं. चिकन टिक्का मसाला, बटर नान आणि आणखीन काय? तंदूर रोटी ना? तंदूर रोटी. हां, हे आपला स्पायसी रस्सा आलेला आहे. तरी टाका तरी. आणि गरम बकेट ठेवा नाही तर. हां ओके, ठीक आहे. करा चालू आता सावकाश.
काका इंबू इंबू.
लिंबू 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 आहे. हां खा, चल भैया तू खा. हं, खावा मस्तपैकी खावा.
पप्पा माझा इंबू. हे काका इंबू.
ओके.
खा की श्रे, खा ना. छान आहे भात. हं, खा. छान आहे, मस्तपैकी चिकन टिक्का मसाला. मस्तपैकी जेवण झालेलं आहे श्रेयांचं आणि माझं जेवण झालं भाई. ओके, छान, लय भारी जेवण आहे.
जावा. हम्म.
या म्हणा जेवा इकडं,
मी जेवायचं होता तो.
या
अरे विजय काय ये काय देखा तुम्ही जेवतो.
मटण खायला या म्हणा. तू काय खाल्ला बघू, हा कर. हा दे इकडं. जेवण झाल्यावर मस्तपैकी लिंबू पाण्यात हात धुवलेला आहे. माझं अजून जेवण चालूच आहे मित्रांनो. मस्तपैकी जेवण झालेलं आहे. चला श्री बाय करा.
Bye bye.
धन्यवाद.
देखा
हम्म हा
देखा.
हा बाय करा, बाय.
बाय.